हिरडा. हिरडा ही एक औषधी वनस्पती आहे. हिरडा सूजनाशक, व्रणशोधक, अग्निदीपक, यकृत उत्तेजक, पाचक, मल उत्सर्जक, मेध्य, चक्षुण्य व वयस्थापक आहे. जर आपणास दीर्घायुषी व्हायचे असेल तर रात्री बाळ हिरडे पाण्यात भिजत ठेवावेत. पाणी एवढेच ठेवावे की हिरडे ते शोषून घेतील. सकाळी गाईच्या तुपात तळून काचेच्या बरणीत भरून ठेवावेत. सकाळ संध्याकाळ एक एक हिरडा दोन महिने रोज खावेत. यामुळे शरीर धष्टपुष्ट होईल. हिरडा एक औषधी वनस्पती आहे. हिरडा हा पानझडी वृक्ष कॉब्रेटेसी कुलातील असून त्याचे शास्त्रीय नाव टर्मिनॅलिया चेब्युला आहे. हा वृक्ष दक्षिण आशियातील असून भारत, पाकिस्तान, नेपाळ, नैऋत्य चीन, मलेशिया, व्हिएतनाम, कंबोडिया येथे वाढलेला दिसून येतो. भारतात तो हिमालयाच्या पायथ्यापासून दक्षिण भारतापर्यंत आढळतो. फळांच्या रंगावरून हिरड्याचे सात जाती आहेत. विजया, रोहिणी, पुतना, अमृता, अभया, जिवंती आणि चेतकी या हिरड्याच्या सात जाती आहेत. बाळ हिरडा. फळात आठळी तयार होण्यापूर्वीच आपोआप गळून पडणारे फळ म्हणजे बाळहिरडा होय. याचा औषधात विशेष उपयोग होतो. लहान बालकात याचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. त्यानंतर चांभारी हिरडा. हिरड्याचे थोडे अपरिपक्व फळ म्हणजे चांभारी हिरडा होय. याचा उपयोग कातडी कमवण्यासाठी होतो आणि मोठ्या प्रमाणात निर्यात होते. त्यानंतर सुरवारी हिरडा. हिरड्याचे पूर्ण पिकलेले फळ म्हणजे सुरवारी हिरडा होय. याचे अनेक औषधी उपयोग आहेत. त्यानंतर रंगारी हिरडा. याचा उपयोग रंगासाठी होतो. या हिरड्याच्या वनस्पतीला संस्कृत भाषेत अनेक नावे आहेत. हरितकी. हरितकी म्हणजे शंकराच्या घरात हिमालयात हिरड्याला मातेची उपमा दिलेली आहे. हिरडा मातेसमान प्रेम करणारा आणि हितकारक आहे. आईसुद्धा काही वेळा आपल्या मुलावर रागावते, परंतु हिरड्याचे सेवन केले असता त्यापासून कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. तसेच माताविहीन लहान मुलांची माता हिरडा असतो असे एक संस्कृतमधील वचन आहे. त्यावरून त्याच्या उपयोगाची कल्पना येते. या झाडाचे फळ त्रिफळामधील एक फळ आहे. त्रिफळा म्हणजे हिरडा, बेहडा व आवळा. हिरड्यात गोड, आंबट, तिखट, कडू, तुरट हे पाच रस आहेत. फक्त खारट रस नाही. गोड, तिखट, तुरट या रसामुळे पित्तदोषाचा नाश होतो. कडू, तिखट व तुरट या रसामुळे कफदोष दूर होतो. गोड व आंबट या रसामुळे वातदोष दूर होतो. हिरड्याचे लघु आणि वृक्ष असे गुण आहेत. लघु म्हणजे ज्या योगाने शरीरात हलकेपणा तयार होतो, उत्साह येतो. सामान्यतः लघु गुणांच्या द्रव्याने शरीरातील वाढलेला कफदोष कमी होतो.
शरीरात ज्या ज्या ठिकाणी मलाची निर्मिती होते त्या त्या ठिकाणी या गुणाच्या औषधांचा प्रभाव होतो. हिरड्याची फळे मलदोष दूर करतात. अपचन, अतिसार, आव पडणे, मूळव्याध, भूक न लागणे, अतिघाम येणे, नेत्ररोग, स्थूलता, अजीर्ण, आम्लपित्त, दाह, रक्तपित्त, कुष्ठरोग, इसब, पित्तशूळ, संधिवात ज्वर, उदररोग, पांडुरोग, मूतखडा, उचकी, उलटी अशा अनेक विकारावर हिरड्याचा चांगला उपयोग होतो. कुपचन रोगात सुरवारी हिरड्याचा चांगला उपयोग होतो. अतिसार, आव आणि आतड्याची शीतलता यात चांगला गुण येतो. मूळव्याध रोगात हिरडा सैंधवाबरोबर देतात आणि रक्तार्शात त्याचा क्वाथ देतात. अर्श सुजून दुखत असल्यास हिरडा उगाळून लेप देतात. हिरडा बहुउपयोगी असला तरी त्याचा वापर ऋतूप्रमाणे विविध द्रव्यासह करावा. वसंत ऋतू अर्थात चैत्र वैशाखमध्ये मधासोबत, ग्रीष्म ऋतू अर्थात ज्येष्ठ आषाढमध्ये गुळासोबत, वर्षा ऋतू अर्थात श्रावण भाद्रपदमध्ये सैंधवासोबत आणि शरद ऋतू अर्थात अश्विन कार्तिकमध्ये साखरेसोबत, हेमंत ऋतू अर्थात मार्गशीर्ष पौषमध्ये सुंठीसोबत आणि शिशिर ऋतू अर्थात माघ फाल्गुनमध्ये पिंपळीसोबत हिरड्याचा उपयोग करावा. अशा प्रकारचे हिरड्याचे उपयोग आहेत. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.